लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदारांचा सहभाग महत्त्वाचा असून मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावणं आवश्यक आहे. विधानसभा निवडणुकीत अधिक मतदान झालेल्या गावांनी इतर गावांनाही येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदानासाठी प्रोत्साहित करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 15वा राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील, उपजिल्हाधिकारी अरुण उंडे, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, आकाश दहाडदे यावेळेस उपस्थित होते. लोकशाहीला बळकट करण्यासाठी योगदान देणाऱ्या पुरस्कारार्थींचं अभिनंदन करून जिल्हाधिकारींनी यावेळेस सांगितलं की नवमतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यावं, त्यांची मतदार म्हणून नोंदणी व्हावी, हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यामागील उद्देश आहे. मतदार यादी सर्वसमावेशक व्हावी यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं विशेष प्रयत्न केले. महिला, दिव्यांग, ऊसतोड कामगार आणि दुर्गम भागातील नागरिकांच्या मतदार नोंदणीसाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. जिल्ह्यानं गेल्या वर्षभरात 2 लाख मतदारांची नोंदणी केली असून यामध्ये 45,000हून अधिक युवा मतदार आहेत.
लोकशाही बळकट करण्यासाठी पाऊल टाकत असतो आणि या सगळ्यांचा मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे, 1950 मध्ये आजच्या दिवशी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती आणि 2011 पासून आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करत असतो. आज 15व्या राष्ट्रीय मतदार दिवस आपण साजरा करत असताना जिल्ह्यामध्ये या मागच्या वर्षभरात पूर्णपणे निवडणुकीचा उत्सव झाला होता. दोनदा आपण निवडणुकीला सामोरे गेलो, सुरुवातीला लोकसभेच्या, नंतर विधानसभेच्या. संपूर्ण वर्षभर जिल्ह्यातले सर्व अधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी, सर्व मतदार या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश जो आहे, या आपल्या मतदार याद्या जे बनवतात किंवा मतदानची प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये नवमतदार यांना आकर्षित करावं, नवमतदारांची नोंदणी व्हावी, जेणेकरून आपली राजकीय परंपरा जी आहे किंवा आपली सरकार जे आहे ते चांगलं निवडण्यासाठी त्यांचा विचार जो आहे त्या मतदानातून व्यक्त व्हावा ही अपेक्षा आहे.
सांगताना आनंद होतो, गेल्या वर्षभरामध्ये जिल्ह्यामध्ये जो प्रयत्न केला गेला त्याच्यामध्ये 2 लाख जवळपास आपण मतदार वाढवलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास 45 ते 46 हजार या 18 ते 19 वर्षामधले मतदार आपण नोंदवू शकलो. हे सगळं शक्य झालंच आपल्या जिल्ह्यातल्या 120 कॉलेजचे जे कॅम्पस अँबॅसिडर आहेत, त्यांचे नोडल ऑफिसर्स आहेत, त्यांचे सुपरवायझर्स आहेत, त्यांच्या मदतीने आपण हा पल्ला गाठू शकलो आणि आज आपण जवळपास 37 लाखापर्यंत आपल्या जिल्ह्याची मतदारांची संख्या नेऊन ठेवलेली आहे. त्याचबरोबर गेल्या निवडणुकीची आणि त्याच्या पूर्वीच्या निवडणुकीचा आपण जर तुलना केली तर मगाशी महाराजांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की 4% मतदान आपण वाढवू शकलो. उद्दिष्ट आपला 75%चा जरी असला तरी आपण या विधानसभेमध्ये साधारणतः 74% पर्यंत मतदान पोस्टल बॅलेटसह आपण पोहोचू शकलो. 1 टक्क्याने आपली उद्दिष्ट साध्य होऊ शकलं नाही. त्यातलं त्यात समाधान आपल्याला मागच्या इलेक्शनच्या कंपॅरिझन मध्ये आपण 4-4.5 टक्क्यापर्यंत आपण त्या मतदानाचे टक्के वाढवू शकलो. आपल्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नाने ते साध्य झालं आणि जिल्ह्यासाठी अतिशय गौरवाची बाब आहे की आपण राज्यामध्ये आपलं जो विधानसभेची निवडणूक झालं त्याच्यात आपण चौथ्या नंबरला होतो. आदिवासी भागात किंवा ग्रामीण दुर्गम भागामध्ये मतदानाची टक्केवारी खूप मोठी होते. ज्या ज्या ठिकाणी जसं आपण अर्बनाइज क्षेत्राकडे जातो त्या ठिकाणी लोकांची मानसिकता जी असते मतदान करण्याची थोडीशी कमी होत जाते. एका वक्त्याने मागे सांगितलं की मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस म्हणून एन्जॉय केला जातो. खरी गोष्ट आहे. मग त्यालाच आपण त्यांची मानसिकता बदलण्यासाठी, त्यांना मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करण्यासाठी वेगवेगळ्या आपल्या स्वीप ऍक्टिव्हिटी आहेत, त्या ऍक्टिव्हिटीमधून प्रवृत्त करत असतो आणि त्याचा निश्चितच यावेळी आपल्या निवडणुकीमध्ये फायदा झालेला आहे. परंपरा आपली जिल्ह्याची यापुढेही राहील अशी आपण अपेक्षा करू. आपण मतदार यादी सर्वसमावेशक व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले गेल्या वर्षभरात. त्याचीच फलनिष्पत्ती आपण बघतो की साधारणतः 211 आपल्याकडे ट्रान्सजेंडर देखील मतदार यादीमध्ये समावेश झालेले आहेत. साधारणतः 20,000च्या जवळपास दिव्यांग मतदारांची आपण फ्लॅगिंग केलेली आहे आणि आपली स्त्री पुरुष गुणोत्तर जे आहे ते आपल्या 927 वरून आपण 940च्या पर्यंत नेऊ शकलो आहोत. म्हणजे महिला मतदारांची संख्या देखील आपण.
या मतदार यादीमध्ये समावेश करू शकलो. अनेक वंजारी किंवा आपली ऊसतोड वस्त्या होत्या, काही आदिवासी पाड्या होत्या, त्यांना देखील विशेष कॅम्प घेऊन आपण त्या ठिकाणी त्यांचंही समावेशन आपण या मतदार यादीमध्ये करून घेतलेलं आहे, जेणेकरून जिल्ह्यातला कुठलाही नागरिक जो 18 वर्ष पूर्ण झालेला आहे तो आपल्या मतदार यादीमध्ये समावेश व्हावा याचा प्रयत्न जिल्हा प्रशासन नेहमीच करत असते आणि इलेक्शन वर्षामध्ये आपण थोडंसं जास्त फोकस त्याच्यावर करून करत असतो. आणि मला संधी मिळाली लोकसभा विधानसभा दोन्ही काम करण्याची आणि त्याच्यामध्ये जे काय नाविन्य आपण करू शकतो ते करण्याची देखील संधी मिळाली आणि त्या संधीला जिल्ह्यातल्या तमाम सगळे कॉलेजेस आहेत, सगळे शाळा आहेत, सगळे गावातले प्रमुख व्यक्ती जे आहेत त्यांनी मग त्या प्रक्रियेमध्ये सहभाग दिला आणि आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो.
ठेवली आहे. याच्यामध्ये आपण आता आपले जे चीफ इलेक्शन कमिशनर साहेब आहेत त्यांच्या जे एक क्लिप होती ती आपण पाहिली. त्याच्यामध्ये त्यांनी आपले पूर्ण देशाची जे आपले जे इलेक्शन त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती पण दिली आणि असं सांगितलं की आता आपले जे मतदाता आहे 99 करोडचे जवळपास झालेले आहे आणि हे जो एक उपलब्धी आहे हे सर्व आपले जे इथे स्वीप ऍक्टिव्हिटीज मध्ये जे आपले लोक आहेत ते, तसेच आपले सर्व आपले जे कॉलेज आहे ते आपले सर्व जो गाव आहे त्यांनी चांगली पद्धतीने हा भूमिका मांडली. त्यामध्ये ते आपला त्याच्याशी त्यांचे जे चांगली पद्धतीने काम झाला त्यामुळे हा जो यश आपल्याला भेटलेला आहे. राष्ट्रीय मतदान दिवस हा आपला मतदानसाठी जागरूकताचा दिवस आहे. मला खरं तर इथे आज खूप अभिमान वाटत आहे की आपले नगर जिल्ह्यामध्ये आपण सर्व मिळून इतकी चांगली पद्धतीने कारवाई केली, ज्यामुळे आपली जे टक्केवारी 75चे पार झाली. आपल्याला सर्वांना राष्ट्रीय मतदार दिवसची खूप खूप शुभेच्छा. यापुढे पण आपण सर्व मिळून अशा चांगली पद्धतीने काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेरणास्थान असणारे आदरणीय सालीमठ सर, मंचावर उपस्थित इतर माझे सहकारी, विविध शाळांचे विद्यार्थी, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, सरपंच, जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा हा असा आपला भारत देश आहे. आपण सध्या 140 कोटी ची लोकसंख्या पार केलेली असून आपल्याकडे जवळजवळ 99 कोटी इतके मतदार आहेत.
आणि ही जी लोकशाही आहे, या लोकशाहीला चा विजय करण्यासाठी ज्या ज्या शाळा, कॉलेज, ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, स्वीप अधिकारी आहेत, नोडलचे अधिकारी आहेत, BLO आहेत, अतिशय मनपूर्वक सर्वांनी प्रयत्न केले. मिशन येतोय ऐकू? मिशन 75% या मोहिमेखाली ज्या ज्या शाळा, कॉलेज, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, BLO, sweep अधिकारी, नोडल अधिकारी, विद्यार्थी, शिक्षक यांनी प्रयत्न केले, या सर्वांनाच मी अभिनंदन करतो. कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्याची गरज आहे. आपण लोकसभा आणि विधानसभेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. आता येत्या 3-4 महिन्यामध्ये परत जिल्हा परिषदेच्या असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. जसं आपण आता मिशन 75चं टार्गेट ठेवलं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या भविष्यामध्ये नगरपालिका किंवा या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं जर टक्केवारी घेतली तर 75 ते 80% आसपास असते. ते आपल्याला जसं तर्कसवाडीनं काम केले 95% पर्यंत, 90 ते 95% अशा पद्धतीनं आपण एक मिशन 90% सर आपण एक टार्गेट येणाऱ्या निवडणुकासाठी ठरवावं. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की आपण सर्वजण हे पूर्ण कराल. महापालिकेमार्फत जनजागृती करत असताना अनेक फ्लेक्स, पोस्टर लावले, सोशल मीडियाच्या माध्यमातून केली. दिव्यांग जे बंधू आहेत त्यांना त्यामध्ये इन्व्हॉल्व केलं, बचत गटांना इन्व्हॉल्व केलं, शाळेच्या विद्यार्थ्यांना इन्व्हॉल्व केलं, तृतीयपंथी जे आहेत त्यांना देखील आम्ही इन्व्हॉल्व केलं. या जिल्ह्याची जी मतदानाची वाढलेली टक्केवारी आहे आणि हे जे काम झालेलं आहे याची दखल देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आलेली आहे. हा आपल्या इथं बसलेल्या सर्वांचा बहुमान आहे, या जिल्ह्याचा बहुमान आहे आणि ही परंपरा आपण इथून पुढे भविष्यात कायम ठेवावी अशी मी आव्हान आणि अपेक्षा करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.